भाजपची दुसरी यादी जाहीर. पंकजा मुंडे, sudhirmungantiwar, Muralidhar Mohol यांच्यासह 20 जणांची नावं. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने दुसरी यादी जारी केली आहे. दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील मोठ्या नावांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने दुसरी यादी जारी केली आहे. दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील मोठ्या नावांचा समावेश आहे. यामध्ये केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, बीडमधून पंकजा मुंडे, रावेरमधून रक्षा खडसे, नंदुरबारमधून हिना गावित, धुळे सुभाष भामरे, चंद्रपूरमधून sudhirmungantiwar यांची नावं आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या यादीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आजच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकूण 20 उमेदवारांचा समावेश आहे. नितीन गडकरी यांना nagpur नगरमधून सुजय विखे पाटील, माढामधून रणजीत निंबाळकर, बीडमधून पंकजा मुंडे, रावेरमधून रक्षा खडसे यांना उमेदवारी जारी करण्यात आली आहे. कुणाकुणाची तिकीट कापली? भाजपने महाराष्ट्रातील दिग्गजांची नावं जाहीर केली असली तरी अनेक दिग्गजांची नावं कापली आहेत. यामध्ये प्रामुख्याने भाजपचे उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांचं नाव आहे. गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांच्या जागी केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा सदस्य पियुष गोयल यांना उमेदवारी जारी करण्यात आली आहे. याशिवाय बीडमधून पंकजा मुंडे यांना तिकीट दिल्याने त्यांची बहीण प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं गेलं आहे. दुसरीकडे उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात आमदार मिहीर कोटेचा यांना तिकीट देऊन भाजपने मनोज कोटक यांना धक्का दिला. जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट देऊन भाजपने स्मिता वाघ यांना तिकीट दिलं. तिकडे अकोल्यात खासदार संजय धोत्रे यांच्याऐवजी मुलगा अनुप धोत्रे यांना तिकीट दिलं. भाजपची यादी जाहीर. महाराष्ट्रातून लोकसभेसाठी हे 20 उमेदवार रिंगणात. 1 चंद्रपूर sudhirmungantiwar, 2 Raver Raksha Khadse, 3 Jalna Raosaheb Danve, 4 Beed Pankaja Munde, 5 Pune Muralidhar Mohol, 6 Sangli Sanjay Kaka Patil, 7 Madha Ranjit Nimbalkar, 8 Dhule Subhash Bhamre, 9 Uttar Mumbai Piyush Goyal, 10 Uttar Purva Mihir Kotecha, 11 Nanded Prataprao Chikhlikar, 12 Ahmednagar Sujay Vikhe Patil, 13 Latur Sudhakar Shrungare, Jalgaon Smita Wagh, Dindori Bharti Pawar, Bhiwandi Kapil Patil, Wardha ramdastadas, Nagpur Nitin Gadkari, Akola Anup Dhotre, Nandurbar doctor Hina Gavit. विदर्भातील 10 पैकी 4 जागांवर भाजपचे उमेदवार जाहीर, 6 जागांवर अजूनही प्रतीक्षा कायम.
नागपूरमधून नितीन गडकरी यांना तिसऱ्या वेळी उमेदवारी दिली आहे. तसेच चंद्रपूरमधून sudhirmungantiwar यांना पहिल्यांदा उमेदवारी दिली आहे. तसेच वर्धेतून श्री ramdastadas यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.